नमस्कार, स्वागत आहे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी घेऊन आली आज परत एकदा आरीवर्कचे भाई डिझाईन, स्लीव्ह डिझाईन असणार आहे आणि खूप कमीत कमी साहित्यात नवीन शिकणाऱ्यांसाठी ही डिझाईन मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर इथं बघू शकता मी अटॅच करून घेतलेलं आहे बाहीचं कापड वगैरे, इथं सगळं ड्रॉइंग वगैरे करून घेतलेलं आहे. तर इथं फक्त तीन गोष्टीपासून आपण ही डिझाईन बनवणार आहोत. शुगर बीट्स, मोठे बीट्स आणि एक स्टोन जे की पान आकारामध्ये आहेत. आणि हे बघू शकता मी हे साईडला ठेवून देते आहे आणि हा थ्रेडला मी गाठ मारून घेतली आहे. तर ज्या कलरचं कापड आहे आपलं तर त्याच कलरचा मी इथं थ्रेड यूज करणार आहे. तर मी हे पिंक कलरचं ब्लाऊज पीस आहे, तर त्यामुळं मी पिंक कलरचाच थ्रेड यूज करणार आहे, जेणेकरून कुठे कधी कधी कसं होतं थ्रेड वगैरे जी गाठ मारताना थोडाफार राहतो आणि मग तो आपण दुसऱ्या कलरचा यूज केला की तो दिसतो. तर त्यासाठी जो कलर आहे तोच कलरचा आपण इथं थ्रेड यूज करणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला थ्रेड वरती काढला आहे मी, तरी पण थोडासा दिसतोय, जास्त दिसत नाही आहे. आणि त्यानंतर हे मी शुगर बीट्स सुईमध्ये भरून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग तीन तीन शुगर बीट्स मी इथं टाकते. तर तुम्ही दोन दोन टाकू शकता किंवा तीन तीन टाकू शकता, पण जास्त टाकू नका, कारण की जेणेकरून जास्त टाकल्याच्या नंतर ते लूज पडतं आणि मग ते असं थोडंसं हलतं आणि वर्कची फिनिशिंग सगळी निघून जाते. तर त्यामुळं दोन टाकायचे किंवा जास्तीत जास्त तीन टाकायचे. तर मी इथं तेच करते सेम प्रोसेसनी, एक तर दोन टाकते किंवा तीन टाकते. आणि तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही इथे एक साखळी टाक्यानी लाईन देऊन घ्या, एक किंवा दोन. ब्लाऊज शिवताना वगैरे तुम्हाला त्रास होणार नाही. पण आता मला परफेक्टली जमतं असं पण शिवायला, तर त्यामुळे मी इथं साखळी टाकायची लाईन नाही दिलेली आणि माझ्याकडे वेळ खूप कमी होता. आणि मेन म्हणजे यांनी मला तेवढे बजेट पैसे पण नव्हते देणार ते मला एवढे, त्यामुळं मग मी खूप कमी बजेटमध्ये त्यांना डिझाईन बनवून हवी होती, त्या माझ्या ओळखीच्या होत्या. त्यामुळं मग मी आपलं जे सिम्पल सिम्पल आहे, जिथं जिथं आपल्याला काही शॉर्टकट करता येईल तर तसं तसं करून दिलं त्यांना. तर त्यामुळं मी इथं काही साखळी टाकायची लाईन वगैरे अगोदर टाकलेली नाही. डायरेक्ट मी इथं स्टोन जे शुगर बीट्स आहेत ना ते घेतलेले आहेत आणि त्याची लाईन मारून घेतलेली. तर इथं बघू शकता तुम्ही, तर मी इथं सुईत मणी वगैरे भरून घेतलेले आहेत आणि त्यानंतर परत आपण इथं लाईन स्टिच करतोय. तर नवीन शिकणाऱ्यांसाठी ही खूप साधी सोपी आणि सरळ डिझाईन आहे, कुठेही काही करायचं नाही, तुम्हाला फक्त सुईत मणी टाकता आले ना तरी पण खूप भरपूर झालं. तर त्यावरतीच ही डिझाईन आहे आणि खूप छान दिसते. तुम्ही कोणत्याही साडीवरती, पैठणीवरती वगैरे कशीही यूज करू म्हणजे बनवू शकता. तर खूप सुंदर दिसते. मी ह्या ब्लाऊजचा पूर्ण लुक तुम्हाला नंतर शेअर करेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये, ह्या व्हिडिओमध्ये काय होणार नाही आता.
पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी पूर्ण ब्लाऊज शेअर करेल की पाठीमागून कसा बनवला आहे, समोरून कसा बनवला आहे, कमी बजेटमध्ये ब्लाऊज कसा बनवायचा किंवा बजेट ब्लाऊजचं कसं ठरवायचं, हे सगळं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगेल. तर इथं बघू शकता आपलं बरोबर आपण जिथं मार्क केलं होतं तिथपर्यंत आपलं आलेलं आहे. तर मी मार्क पण काय असं जास्त डार्क वगैरे नाही करत, जेणेकरून आपल्याला ब्लाऊज शिवताना कधी कधी ते नाही पुसलं गेलं तरी पण काही वाटलं नाही पाहिजे, म्हणजे असे खडूचे किंवा पेन्सिलचे मार्क वगैरे दिसले नाही पाहिजे, त्यामुळे एकदम अंधक दिसते. तर इथून आपण आता जे मोठे मणी दाखवले होते मी तुम्हाला मगाशी, जे की माळीमध्ये येतात, तर ते इथं त्याची लाईन देऊन घेणार आहे. तर ते मणी आत्ता मी सुईत भरून घेते त्यासाठी की लाईन द्यायसाठी. तर इथं माझ्याकडे 4 सुया येतात, मी ते सगळं पूर्ण भरून घेते आणि मग एकदा करायला लागलं की लगेच पटापटा पटापटा करून घेते. तर अशा पद्धतीने मी सुईत मणी भरून घेते आणि इथं लगेच स्टिच करते. तर इथं तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे की तुम्ही जर नवीन करत असाल तर तुम्हाला इथं एक एकच मणी टाकायचा आहे आणि तुमची जर प्रॅक्टिस असेल तर तुम्हाला इथं दोन दोन मणी टाकायची आहेत. तर इथं बघू शकता आपली एक सुई संपली आहे, <laughs> आता दुसरी घेतली आहे. तर मी असंच करत असते जेणेकरून फास्ट फास्ट होतं आणि म्हणजे आपला वेळ पण जात नाही की एक एका सुईला पटकन भरत बसा वगैरे असं करण्यात. तर त्यामुळं तर इथं बघू शकता तुम्ही, मी इथं दोन दोन मणी टाकले तर, आणि ह्या मण्यांमध्ये कुठेही गॅप पडला नाही पाहिजे, ही एक लक्षात ठेवायचं की मण्यांमध्ये गॅप पडला तर वर्क छान नाही दिसत, त्यामुळं आपल्या मण्यांमध्ये कुठेही गॅप पडला नाही पाहिजे, एकदम आपल्या सरळ लाईनीतच काम आलं पाहिजे. आणि इथं मॅचिंग थ्रेड यूज केला आहे, तर त्यामुळे तुम्ही जरी नवीन शिकत असाल तरी पण कुठं धागा राहिला किंवा कुठं काही झालं तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर त्यासाठी ब्लाऊजच्या कलरचा थ्रेड वापरा, शुगर बीट्स वगैरे टाकताना, मणी वगैरे टाकताना, म्हणजे तुम्ही वर्क करताना, जेणेकरून कुठेही तुम्ही गाठ मारली काहीही केलं तरी पण ते दिसून येत नाही आणि आपलं काम एकदम फिनिशिंगमध्ये वाटतं. तर त्यासाठी ही ट्रिक नक्की यूज करा. आणि अशा पद्धतीने आपलं ही पण लाईन आता कंप्लीट होत चालली आहे. तर खूप साधी सोपी सरळ डिझाईन मी आज तुमच्यासोबत शेअर करते, कारण की नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप अवघड डिझाईन, मग ते असं वाटतं की कधी कधी खूप वेळ लागतोय, मग आता नाही करू शकत, मग आपण ते अर्ध्यात सोडून देतो. तर त्यासाठी जे नवीन शिकणार आहेत किंवा तुम्ही घरगुती बनवणार आहेत तर त्यासाठी ही डिझाईन खरंच खूप चांगली आहे. आणि कोणाकोणाला असं वाटतं की नाही का घरगुती शिकायचं आहे तर त्यांनी मला मेसेज करा, कमेंट करा, तर मी म्हणजे व्हिडिओ टाकत जाईल की ब्लाऊज याला रिंगला कसं अटॅच करायचं कापड, किंवा तुम्ही साखळी टाका कसा घ्यायचा, म्हणजे असं सुई कोणती यूज करायची, कुठं शुगर बीट्स कसे सुईत भरायचे, ते कसे एक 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 करून कसे टाकायचे, म्हणजे सगळं मी तुम्हाला शेअर करेल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की ताई तुमचे व्हिडिओ आम्हाला आवडत आहेत आणि तुम्ही टाकत जा. आणि म्हणजे काय काय टाकू मी, तुम्हाला काय प्रश्न पडतात नाही का, म्हणजे कुठं काय यूज करायचं, कसं करायचं, तर तुम्ही तसं मला कमेंट करून सांगा, तर तसे मी तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईल. तर इथं बघू शकता तुम्ही, परत मी शुगर बीटची लाईन हे करते आहे आणि इथं त्यासाठी मी परत आपल्या ज्या 4 सुया आहेत त्या सुयांमध्ये मी शुगर बीट्स भरून घेतलेत. आणि इथं मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की शुगर बीट सुईमध्ये कसे भरायचे, म्हणजे पटकन आपलं काम कसं हे होईल, त्यासाठी शुगर बीट सुईमध्ये कसे भरायचे किंवा 3-3 4-4 सुयामध्ये एकदम झटकीपट शुगर बीट्स कसे भरून घ्यायचे, तर हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त तुम्ही मला कमेंट करून सांगत जा की तुम्हाला हे सगळं बघायला आवडेल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत जा आणि व्हिडिओला लाईक करत जा, जेणेकरून मला पण कळेल की तुम्हाला काय काय प्रश्न आहेत, तर मग मी कशा कशावर व्हिडिओ बनवत जाऊ. तर त्यानुसार तर इथं मी थोडा व्हिडिओ स्किप केला कारण की खूप मोठा झाला असता आणि तुम्ही पण बघून बघून बोर झाले असते, कारण की आपण जी पहिली शुगर बीटची लाईन दिलेली तर सेम त्याच पद्धतीने ही लाईन दिलेली आहे आपली, की 2-2 3-3 शुगर बीट्स टाकत जायचे आणि इथं लाईन the end करून घेतलेली आहे आपण. तर इथं पॅक गाठ मारून घ्यायची तुम्हाला, जेणेकरून ती सुटली नाही पाहिजे याच्यासाठी. तर बघू शकता ही झाले आणि हे जे पानाकाराचे स्टोन आहेत तर हे मी घेतले आहेत आता आणि याचा आपण इथं एक फुल म्हणजे असं थोडंसं याच्या टाईप बनवणार आहेत डिझाईन. तर इथं काय करायचं तुम्हाला की बरोबर एका साईडने सुरू करायचं आहे. अशी आपण स्टोन ज्या आकारात चिटकवणार आहेत तर त्यासाठी तसा ग्लू लावून घ्यायचा आहे. हा फॅब्रिक ग्लू आहे आणि स्टोन वगैरे पडत नाहीत, काहीही प्रॉब्लेम येत नाही. तर त्यासाठी तुम्ही 1-1 इंचावरती किंवा 1.5-1.5 इंचावरती तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही चिटकू शकता. तर इथं मी अंदाजे चिटकवलं, 1-1 इंचावरती असेल साधारणतः, तर त्यासाठी मी अंदाजे चिटकवली आहे. तुम्ही माप घेऊन पण चिटकवू शकता किंवा अंदाजे पण चिटकवू शकता. तुम्ही याच्यापेक्षा पातळ पण करू शकता किंवा याच्यापेक्षा अजून दाट पण म्हणजे जवळजवळ पण लावू शकता किंवा लांब लांब पण लावू शकता. त्यात तुमची मर्जी राहिली की तुम्हाला कशी डिझाईन बनवायची किंवा तुमच्या कस्टमरची तुम्हाला किती पैसे दिले आहेत त्यावरती डिझाईन डिपेंड असते. तर माझ्या कस्टमरनी मला कमी पैसे दिले होते, त्यामुळे मी इथं त्यांना म्हणजे आपलं वर्कचं मनी वगैरे न यूज करता इथं मी स्टोन यूज करते. तर म्हणजे आपल्याला ज्यावेळेस कमी पैसे असते तर त्यावेळेस आपण हे चिटकवायचं वगैरे थोडं जास्त हे करायचं, म्हणजे समोरच्या माणसाला पण वाटलं नाही पाहिजे, तो पण नाराज नाही झाला पाहिजे आणि आपला पण वेळ वाचला पाहिजे. तर त्यासाठी ही ट्रिक यूज करायची.
तर इथं बघू शकता असं व्यवस्थित ठेवून घ्यायचे नाही का, म्हणजे एक दिवाळीला पंती वगैरे नाही लावत का, तर त्या टाईपमध्ये आपण हे ठेवून घेतलेले आहेत सगळे पानाचे जे स्टोन आहेत ते. तर इथं काय करायचं तुम्हाला, सुईला लाकडी सुई घ्यायची आहे किंवा लाकडी सुई नसेल तुमच्याकडे जर स्टीलची वगैरे असेल तर त्यासाठी तुम्ही म्हणजे एखादी पेन्सिल वगैरे असेल आपल्याकडे लाकडी, तर त्या लाकडी याला थोडासा ग्लू चिटकून घ्यायचा आणि त्यानंतर ते स्टोन त्या मागच्या टोकानं उचलायचा आणि त्याच्यावरती ठेवून द्यायचा. तर अशा पद्धतीनं खूप फिनिशिंगमध्ये हे स्टोन चिटकवले जातात. हाताने चिटकवायला गेले तर ते जमणार नाही, त्यासाठी सुईने चिटकवायचे. तर इथं बघू शकता ही जी लेडीज होती हिचा दंडघेर होता 10 इंच, पण मी इथं 9 इंचावरतीच मार्जिन म्हणजे हे कट करून घेतलेले आहे, वर्क केलेले आहे. कारण की ते काय होतं नंतर त्यांना टीप उसवायला वगैरे थोडासा अर्धा इंच लुजिंग असलं की त्यांना पण बरं पडतं, मग ते परत आपल्याकडे घेऊन येतात. तर त्यापेक्षा आधीच आपण 1 इंच लूज सोडून द्यायचं, म्हणजे परत त्यांना काही करायचे असेल त्यांचं ते घरी करून घेतात आणि आपल्याला पण शिवताना लई प्रॉब्लेम येत नाही. तर इथं मग बरोबर मी मध्ये सेंटर काढून घेतले 4.5 इंचावरती आणि तिथून पुढवरती सरळ टेप धरून आपलं जे पहिला डॉट आहे तर तो 2 इंचावरती दिला आहे, त्यानंतरचे 3-3 इंचावरती दिलेत आणि साईडला असे पण आडवे पण 2-2 इंचावरती डॉट दिलेत, बरोबर त्याच्या दोन्ही याच्यामध्ये सेंटरला केलेले आहे. तर इथं तुम्हाला व्हिडिओ पाहून कळत असेल मी सांगण्यापेक्षा. तर इथं आपण काय करणार आहे, हे जे मोठे मणी तिथं आपण लावले मधली लाईन जी दिली आहे तर त्या मोठे मणी इथे एक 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 करून असे स्टिच करून घेणार आहेत सगळे. तर इथं बघू शकता तुम्ही एक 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 मणी आपण बरोबर आपण जिथं जिथं डॉट दिलेले आहेत तर त्या डॉटवरती आपण हा एक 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 मणी करून तिथं शिवून घेणार आहोत. म्हणजे तुम्हाला फक्त सुईतून मणी ब्लाऊजला अटॅच करता आले पाहिजे, तुम्ही लगेच ही डिझाईन बनवू शकता. तर एकदम साधी सोपी सरळ डिझाईन आहे. मी काय तुम्हाला जास्त ह्याच्या जास्त खूप अवघड अवघड असं काही सांगत नाही आहे, खूप सोपी आहे, त्यामुळे तुम्ही घर बसल्या पण करू शकता. तर इथं बघू शकता तुम्ही सगळे स्टोन माझे लावून झालेले आहेत.
आणि आता इथं आता शुगर बीट्स घेतलेले तर मी परत एकदा सुईत भरून जे की आपण खालच्या दोन लाईन आहेत त्याला यूज केलेले आहेत ते शुगर बीट्स इथं घेतलेले आहेत. आणि त्याच्याबरोबर आपण ह्या गोल मण्याला जो मणी आहे त्याला गोल राऊंड करून घेणार आहेत. तर इथं खूप अशी ही खूप ट्रेंडिंगमध्ये चालतं नाही का ही बुट्टी, तर ती आपण इथं बनवून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला 3-3 मणी टाकायचे आहेत किंवा 2-2 मणी टाकायचे, जास्त टाकायचे नाही आहेत. तर बघू शकता आपलं किती सुंदर असं म्हणजे बनून तयार झालं आहे. आणि जेवढे आपण हे मणी अटॅच केले होते सगळे मार्क करून, तर त्या त्या ठिकाणी बरोबर आपल्याला हे असे गोल राऊंडमध्ये त्याला शुगर बीट्स टाकून घ्यायचे. तर मोठ्या मण्याला हे शुगर बीट्स राऊंडमध्ये टाकून घ्यायचे. तर किती सुंदर अशी डिझाईन बनती आपली, तुम्हाला बघू शकता. आणि दोन्ही पण बाहीला हे मेजरमेंट सेम ठेवायचे, नाही तर एका बाहीचं खालीवर होईल. तर त्यासाठी तुम्ही ह्या बाहीला जसं केलं आहे तसंच दुसऱ्या बाहीला पण करायचे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर वाटतंय, म्हणजे एकदम सोपं आहे, काहीही अवघड नाही आहे. आणि दिसताना इतकं भारी वाटतं. तुम्हाला मी त्याचा शेवटचा लुक नक्की दाखवेल. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे इतकं सुंदर वाटतं ना की बस. फायनल लुक झाल्यानंतर ज्यावेळेस आपण ब्लाऊज शिवतो तर त्यावेळेस त्याचा लुक इतका भारी येतो ना. आता तरी असं वाटतं नाही का आपण ही खूप कमी डिझाईन बनवली काय काय, असं खूप मनात प्रश्न येतात. पण इथे शेवटचा लुक बघू शकता. तर हा व्हिडिओ मी संध्याकाळी काढला आहे, तर त्यामुळे तुम्हाला थोडा कलर चेंज वाटत असेल तर तसं काही नाही आहे, फक्त फिल्टर वगैरे नाही आहे, फक्त हा लाईटच्या उजेडात व्हिडिओ काढला आहे मी. तर मला दुपारी वेळ नव्हता म्हणून मी संध्याकाळी शूट केला होता. तर इथं बघू शकता तुम्ही, खरंच खूप सुंदर डिझाईन आली. आणि मला पर्सनली खरंच असं झकपकपेक्षा या साध्या सोप्या सरळ डिझाईन खूप आवडतात. आणि ही पैठणी साडी पण इतकी सुंदर आहे. तर thank you video पाहिल्याबद्दल.